बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. आवाजाच्या मर्यादेचं उल्लंघन झाल्यास कारवाई अटळ आहे. मिरवणुकीत वाहनावर बारा बाय दहाचं स्ट्रक्चर लावण्यास परवानगी असेल. प्रेशर मीड तंत्र आणि सीओ टू गॅसला परवानगी असणार नाही. बीभत्स नाचणाऱ्यांवर कठोर कारवाई होईल. उत्सवाचा आनंद स्वतः घ्या आणि सर्वांना घेऊ द्या. कोल्हापूरच्या परंपरेला गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा परिणामाला सामोरं जावं लागेल, असा इशारा अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू यांनी दिला. आज सायंकाळी साऊंड, लाईट आणि मंडप व्यावसायिकांची अलंकार हॉल इथं बैठक झाली. त्यावेळी पोलीस प्रशासनानं विविध सूचना केल्या.
यंदाच्या गणेश विसर्जन मिरवणुकीत कायद्याचं पालन व्हावं या उद्देशानं आज अलंकार हॉल इथं बैठक झाली. या बैठकीला sound and light operator, generator मालक, मंडप डेकोरेटर व्यावसायिक उपस्थित होते. पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी प्रारंभी बैठकीची पार्श्वभूमी स्पष्ट केली. आम्ही विनंती करणार, त्यानंतर लेखी नोटिसा दिल्या जातील, त्यानंतर मात्र कारवाई अटळ असेल. आवाजाची मर्यादा ओलांडल्यास जागेवर साहित्य जप्तीची कारवाई होईल, असा इशारा पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी दिला. दरम्यान साऊंड असोसिएशनचे सागर कुरणे, उदय चव्हाण, सरदार पाटील यांनी पोलिसांना सहकार्य करण्याची भूमिका असल्याचं स्पष्ट केलं. राजारामपुरीतील आगमन मिरवणुकीतील अठ्ठ्याण्णव मंडळं आणि डीजे व्यावसायिकांना नोटिसा बजावल्या आहेत. दोषी व्यक्तीला पाच वर्ष कारावास आणि पाच लाखापर्यंत दंड होऊ शकतो. विसर्जन मिरवणुकीत जागेवर डॉल्बी जप्तीची कारवाई होणार आहे. मंडळ आणि ध्वनी मालकावर कायदेशीर कारवाई होणार, असं पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील यांनी सांगितलं. जनरेटरमुळे विजेचा धक्का बसणार नाही याची काळजी घ्यावी. मिरवणुकीत प्रेशर मिड स्पीकर आणि सीओ टू गॅस चालणार नाही. बारा बाय दहाच्या स्ट्रक्चरला मिरवणुकीत परवानगी असेल, असं तहसीलदार स्वप्नील रावडे यांनी सांगितलं. विसर्जनाचा एकच दिवस मंडळांकडे असतो, पण तीनशे चौसष्ट दिवस पोलिसांचे आहेत याची मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जाणीव ठेवावी आणि कायद्याचं पालन करावं, असं अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू यांनी सांगितलं. पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनीही साऊंड लाईट ऑपरेटर्स आणि मंडळांच्या पदाधिकाऱ्यांना सूचना केल्या. भारतीय संस्कृती आणि कोल्हापूरच्या परंपरेला गालबोट लावू नये, सर्वांना उत्सवाचा आनंद घेऊ द्या, असं आवाहन या बैठकीत करण्यात आलं. तसंच ताराबाई रोडवरून महाद्वार रोडवर येणाऱ्या मंडळांचा क्रम ठरवण्यासाठी चिठ्ठ्या टाकण्यात आल्या. यावेळी माजी महापौर सागर चव्हाण, विजय सूर्यवंशी, विजय वरुटे, संदीप सावंत, मयूर साळोखे यांच्यासह विविध असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते.